हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही आहोत आता हिमाचलमध्ये. आज आहे मल्हारचा पहिला birthday. किती खुश होतोय बघा तो. आज आज मल्हार होणार आहे एक वर्षाचा पूर्ण झाला तो. तर बस आमची झाली आहे सकाळची सुरुवात आणि मल्हार हा दूध बिस्किट खाऊन झालेला आहे. आता आता आम्हाला आहे काम, हा ना? येस येस मल्हार खूप खुश आहे. आणि happy doctors day to all of you. नोजीमध्ये जाईल बाळा.
मला आवरायचा होता खूप राडा. बाहेर आहे पाऊस आणि माझ्या रूममध्ये आलेल्या कपड्यांचा खूप राडा. तसंच
मल्हारला आता आंघोळ घालून लावलेला आहे झोपी. आता मला आवरायचे माझं काम, म्हणजेच कपडे धुवायचे, बाकीच्या गोष्टी आवरायच्या आहेत. सो मस्त खायला पाहिजे, मस्त मस्त पाहिजे, मस्त मस्त. केक घ्यायचा आपल्याला, केक. ओके, केक पाहिजे तुला? पाहिजे?
तुम्ही बघू शकता बाहेर आहे पाऊस चालू. आम्ही वाट पाहतोय केकची. ॲक्च्युली आम्हीच जाणार होतो केक घ्यायला, पण ते बोलले आम्ही मीच देतो आणून, पाऊस चालू आहे. तर आमचं पप्पांकडे खूप बारीक लक्ष असतं, त्याच्यामुळे त्याचे पप्पा आलेले आहेत आता इकडे. ते बघा तो कसा त्यांना आवाज देतोय.
लगेच लगेच उभाच केला होता आता केस बांधायला. माकड होत काल इथं, म्हणून माकड पातळ.
इकडे काही हो, आमचं असतं खेळण्यावर खूप बारीक लक्ष. आम्हाला सग कोणतीही गोष्ट कमीच पडते खेळायला, काहीही असो खेळायला हवं फक्त.
मल्हार
ते बॅगवरती रोज खेळतो आणि रोज सुसू करतो. ते बॅगची पूर्ण वाट लावली आहे त्याने तर. पण त्याला मज्जा येते खूप खेळायला, म्हणून काही वाटत नाही, खेळ बाबा, फक्त पडायला नको एवढी भीती असते. त्यामुळे लक्ष द्यावं लागतं याच्यावरती की पडू नये म्हणून खेळत असताना.
ते पूर्णपणे इथे पूर्णपणे मला त्याच्यावरती लक्ष द्यावं लागतं, कारण घरी होती आजी, माझी आजी लक्ष द्यायची त्याच्याकडे, मग त्यामुळे मी थोडेसे फ्री माइंड राहायचे. पण इथं मला दुसरं काही काम नाही, त्याच्याकडेच लक्ष द्यायचे, त्यामुळे खूप लक्ष द्यावं लागतं त्याच्यावरती.
खाली उतर मल्हार, ए मल्हार, मल्हार खाली उतर, खाली उतर, उतर खाली, चल खाली हो, अय खाली उतर बोलते ना मी, उतर खाली. बॅगवर सुसू केली दोन वेळा, गंदू बॉय, उतर खाली. होय हा खरंच काय, चल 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 पटकन चल, काय चल.
आता पाऊस थांबलेला आहे आणि आता आम्हाला करायचं होतं डेकोरेशनची तयारी मला. तर हे मी अगोदरच ऑनलाईन ऑर्डर करून ठेवलं होतं. आणि मी आले ते पिऊ म्हणजे हिमाचली गर्ल, तिच्याकडे फुलं घ्यायला, थोडंसं डेकोरेशन करावं म्हटलं.
घेऊ घेऊ घे ये, हां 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 चल ये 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 चल चल ये.
तेव्हा हे आहे तिचे पप्पा. मल्हारला खूप आवडतं त्यांच्याकडे जायला, पण आज त्याला माझ्याकडे यायचं होतं.
हाँ हाँ नहीं ना ये नहीं.
मला पिऊ आणि पिऊच्या भावांनी खूप हेल्प केली बर्थडे डेकोरेशनला.
अभी गद्दा रख देंगे क्योंकि अभी गद्दे पे नहीं, को मालूम है उसकी आदत.
बलून फुगवू लागले.
बोलून का बना रही हूँ, देख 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 देख.
पिऊला घालायची होती माझी साडी, तर मी तिला नी साडी घालून दिली, हेअरस्टाईल करून दिली. तिची खूप इच्छा होती साडी घालायची, मग मी तिला माझी साडी घातली. त्यानंतर आले होते सरकार पण, कारण बर्थडेला त्यांना का वेळ नव्हता, त्यामुळे लवकर सात आठ वाजेच्या अगोदरच ऑलमोस्ट आम्ही सिक्स थर्टीला किंवा सिक्सला, सहा वाजेला, हां ऑलमोस्ट सहा वाजेला केला असेल आम्ही बर्थडे सेलिब्रेट. मग काय ते आले सगळे जमले, एक दोन जे ओळखीचे होते. इकडे हिमाचली सगळे बोलवले होते.
ए मारू नको
मला तो खूप मजा मस्ती करत होता त्यांच्याकडे, कारण त्यांच्याशी ओळख थोडीशी झाली त्याची. तर जेवढे आहेत त्यांच्याशी खूप मज्जा मस्ती चालली होती त्याची.
मल्हार.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Malhar, happy birthday to you. कैसे देख रहे.
सर्वांच्या ब्लेसिंग्स, आशीर्वाद मिळाले मल्हारला. आणि त्यानंतर सगळ्यांना आणलेला नाश्ता वाटला. त्यानंतर आम्ही आलो होतो पिऊच्या इकडे खाली. आम्ही थोडं वरच्या साईडला राहतो ना, मग इकडे आलेलो. आणि आर्याने पण, आर्यालाही केक मागवला होता, तर आर्याने मल्हारचा बर्थडे सेलिब्रेट केला तिकडे. पण तिच्या रिॲक्शन्स बापरे, जेव्हा happy birthday to you Malhar बोललोत ना, तेव्हा तिच्या रिॲक्शन्स बघण्यासारख्या होत्या.
चलो चलो चलो,
त्यानंतर आम्ही पिऊला जायचं होतं खाली मार्केटमध्ये, त्यामुळे मग मी गेले म पिऊसोबत खाली मार्केटमध्ये संध्याकाळी.
कुछ ले लूँ क्या खाने? पानी अच्छा रहता है क्या? कभी जुलाब वगैरह हुआ है क्या तुझे?
आणि तिला आवडते खूप पाणीपुरी, ती पाणीपुरी लवर आहे, तिने खाल्ली पाणीपुरी.
नहीं ना? टेस्टी है, रोज खाती है तू. चलो फिर.
त्यानंतर आम्ही आलो वरती पिऊच्या घरी आणि मग तिथून आम्ही आर्या, सॉरी आर्या नाही, पिऊने केली गिफ्टची अनबॉक्सिंग, कारण तिला सगळ्यात एक्सायटेड पार्ट तोच वाटला की मला अनबॉक्सिंग करायची आहे.
सब एक ही टाइम पे खत्म नहीं करने है ना, है ना फिर बाद के लिए भी तैयारी करके रखनी है.
मग काय झाली सुरू ती अनबॉक्सिंग करायला गिफ्ट्सची, जे त्यांनीच आणले होते तिच्या भावांनी आणि तिने. मग काय ए one by one one by one चाललं होतं तिचं. पण सगळ्यात जास्त हॅप्पी ती तेव्हा झाली जेव्हा तिने स्वतःने आणलेलं गिफ्ट अनबॉक्सिंग करायची वेळ आली, तेव्हा ती खूप एक्सायटेड झाली.
हाँ वही तो
सर्वांनी क्यूट क्यूटशा अशा ऑटोमॅटिक कार, अजून एरोप्लेन, बाईक ते आणलं होतं. खूप क्यूटचं गिफ्ट. आणि क्ले, क्ले ॲक्च्युली तो छोटा नाही येणार, पण त्याच्या ह्या गाड्या खूप खेळण्या याच्यात येतील यूजमध्ये.
बोला ना गाड़ी और कुछ कुछ बोला था. हाँ बाइक वेला है.
आणि खूप cute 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 छोट्या छोट्या गाड्या होत्या त्या खूप, आणि पळायच्याही खूप छान पळतात त्या, ज्या ओढल्या की पुढे जातात.
बहुत ही cute cute, बहुत ही क्यूट क्यूट गिफ्ट.
ते पाहून मला खूप क्यूट वाटल्या त्या. आणि मल्हारही खेळतो त्या गिफ्टसोबत. आणि मला हा व्हिडिओ टाकायला उशीर झाला आहे, birthday होऊन गेला आहे मल्हारचा, बट ठीक आहे, टाईम मॅनेजमेंटनुसार केलं.
हाँ, साइज बेचेंगे. हाँ, वो बोला छोटा बड़ा वाला, दो दो गाड़ियाँ, रेड वाइट. हम्म
अब मेरा गिफ्ट खोलते हैं.
हाँ हाँ
अबू या या
वो बोली डॉल है तो गुड्डा है गुड्डा. वो बोली डॉल नहीं गुड्डा है गुड्डा. ये वही बोला था रियान की लड़की क्या? बोली नहीं गुड्डा है, गुड्डी नहीं है, डॉल नहीं है, गुड्डा है.
ए है पाँच सौ का नोट भी है.
हाँ
ये ए
पहले जाने के लिए तैयार है बंदा.
ये देखो, इसकी ऐसी टोपी खोल लेना टकले की. आजे टकले.
वो टकले का टकला बड़ा है. <laughs> उसको कपड़े भी नहीं जल्दी बैठते वाले. हाँ वो प्ले वाली
इस टकले को
गुड्डे को खर्चे के लिए चाहिए होते होगे ना, इसलिए गुड्डा रखता है वो भी.
बच्ची ये भी देख लेते कैसे.
चबाएगा उसका हाथ. और म्याऊ म्याऊ.
ये क्या है?
आर्य के पास जो क्ले था ना पीयू, वो क्या होता था मालूम है क्या? हवा पीने के बाद ना वो सख्त हो जाता था खु- खुद ब खुद. और थर्माकोल कैसा रखता है अपना थर्माकोल मालूम है क्या?
वो स्लाइम था.
फ्रिज में और उसमें नहीं,
नहीं, वो एयर टाइट क्ले था वो.
हाँ वो वाला क्ले था तो ना वो बाद में ना ऐसे फोम जैसा हो जाता था.
फिर ऐसे बाउंस भी करता था वो.
हाँ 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 और पूरा पूरा ऐसा हो जाता था फिर वो ऐसे.
वो मैंने भी मंगाया, वो मैंने टूटी के अंदर भर दिया खाली.
हम्म कपड़ा ना, हाँ कपड़ा मिंत्रा का अच्छा रहता है.
फिर तो जम गया, फिर निकाल ही नहीं पाए जिंदगी भर उसको.
और फिटिंग में भी एक.